अंतः अस्ति प्रारंभः. जर तुम्हाला मृत्यूचे रहस्य समजले की तो कसा आणि कधी होणार आहे, संपत्ती, लॉटरी, शेअर बाजारातील अचानक लाभ कधी आणि कसा होणार आहे, तुम्हाला समजले अचानक होणारे आजार, शस्त्रक्रिया, अपघात, गुप्त शत्रूंचे कारस्थान तर? हो, हे सगळे आपण पाहतो कुंडलीतील आठव्या घरातून. नमस्कार, राशी ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अत्यंत गूढ, गहन आणि महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. कुंडलीतील अष्टम भाव. वैदिक ज्योतिषशास्त्रात अष्टम भावाला रहस्य, परिवर्तन, मृत्यू, वारसा, गुप्त ज्ञान, आध्यात्मिकता यांसारख्या अनेक गूढ आणि जीवन बदलणाऱ्या गोष्टींचा कारक मानले जाते. अनेकांना अष्टम भाव म्हटलं की भीती वाटते, पण प्रत्यक्षात हा भाव जीवनातील सर्वात मोठ्या रूपांतरणांचा, गूढ शक्तींचा आणि आत्मिक जागृतीचा द्योतक आहे. आपण अष्टम भावाचे सर्व पैलू, राशीनुसार आणि ग्रहानुसार त्याचे परिणाम, सकारात्मक नकारात्मक प्रभाव यांचा सखोल अभ्यास करणार आहोत. अष्टम भाव म्हणजे काय? मूलभूत अर्थ आणि महत्त्व. अष्टम भाव हा कुंडलीतील आठवा घर आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात याला आयुभाव, मृत्यूभाव, रहस्यभाव, गुप्त धनाचा भाव, परिवर्तनाचा भाव असेही संबोधले जाते. हा भाव जीवनातील अनिश्चितता, अचानक घडणाऱ्या घटना, गुप्तविद्या, गुप्तशत्रू, वारसा, सर्जरी, अपघात, गुप्त शत्रूंचे कारस्थान, मानसिक आणि आध्यात्मिक रूपांतरण, पुनर्जन्म आणि मोक्ष या सर्वांचा सूचक आहे. अष्टम भावातून पाहण्याचे मुख्य विषय: आयुष्याची अनिश्चितता व मृत्यू, व्यक्तीचे आयुष्य, दीर्घायुष्य, मृत्यूचे कारण, मृत्यूचा प्रकार, मृत्यूनंतरचे कर्म, रहस्य, गूढ गोष्टी व गुप्त ज्ञान, तंत्र, मंत्र, ज्योतिष, आयुर्वेद, गूढ विज्ञान, गुप्त संशोधन, वारसा, अचानक धनलाभ, पैतृक संपत्ती, सासरकडून मिळणारा लाभ, बीमा, लॉटरी, शेअर बाजारातील अचानक धनलाभ, आध्यात्मिकता व पुनर्जन्म, आत्मिक जागृती, मोक्ष, गूढ साधना, पुनर्जन्माचे संकेत, गुप्त शत्रू, संकटे, अपघात, अचानक आजार, शस्त्रक्रिया, अपघात, गुप्त शत्रूंचे कारस्थान, मानसिक आणि मानसिक रूपांतरण, गहन मानसिक बदल, भीती, चिंता, गूढ आकर्षण, संशोधनाची प्रवृत्ती, सर्जरी, लैंगिकता, गहन भावना, शारीरिक संबंध, लैंगिक ऊर्जा, गुप्त भावना, भीती, ईर्ष्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अष्टम भाव हा केवळ मृत्यू किंवा संकटाचा भाव नाही, तर तो परिवर्तन आणि पुनर्निर्माणाचा भाव आहे. जीवनातील जुन्या गोष्टींचा अंत आणि नवीन सुरुवात याचा तो द्योतक आहे. अंतः अस्थि प्रारंभः. अंतामध्येच आरंभ असतो. अष्टम भावाचा प्रभाव व्यक्तीच्या जीवनात खोलवर असतो. हा भाव जीवनातील मोठ्या बदलांचे, गूढ अनुभवांचे आणि आत्मिक उन्नतीचे केंद्र आहे. अष्टम भावामुळेच व्यक्तीला जीवनातील अप्रत्यक्षित संकटे, अचानक लाभहानी, गूढ आकर्षण आणि आध्यात्मिक जागृतीचा अनुभव येतो. या भावामुळेच व्यक्ती गूढ विद्येत, संशोधनात, तंत्रमंत्रात किंवा आध्यात्मिक साधनेत प्रावीण्य मिळवतात. अष्टम भावात येणारी रास आणि तिचे संभाव्य प्रभाव.
कुंडलीत प्रत्येक राशीच्या लग्नानुसार अष्टम भावात वेगवेगळी रास येते. प्रत्येक लग्नानुसार अष्टम भावात येणारी रास आणि तिचे संभाव्य प्रभाव पाहू. अष्टम भावात मेष रास असल्यास साहस, अपघात, अचानक संकट आणि गुप्त शत्रूंचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना अपघात, अचानक आजार किंवा गुप्त शत्रूंचा त्रास होऊ शकतो. अष्टम भावात वृषभ रास असल्यास स्थिरता, आर्थिक लाभ, वारसा आणि भौतिक सुख यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना पैतृक संपत्ती, स्थावर मालमत्ता किंवा आर्थिक स्थिरता मिळू शकते. मिथुन, त्यामुळे संशोधन, संवाद, गुप्त ज्ञान आणि बौद्धिक परिवर्तन यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना लेखन, संशोधन किंवा गुप्त ज्ञानात प्रावीण्य मिळू शकते. कर्क असल्यास भावना, घरातील बदल, मानसिक चढ उतार आणि कुटुंबातील गूढ घटना यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना घरातील अचानक बदल, भावना किंवा कुटुंबातील गूढ घटना अनुभवता येतात. अष्टम भावात सिंह, सत्ता, अहंकार, अचानक लाभहानी आणि सामाजिक प्रतिष्ठेचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना सामाजिक प्रतिष्ठा, अचानक लाभहानी किंवा सत्ता मिळू शकते. कन्या, त्यामुळे विश्लेषण, आरोग्य, गूढ संशोधन आणि सेवाभाव यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना आरोग्य, विश्लेषण किंवा गूढ संशोधनात प्रावीण्य मिळू शकते. तुला असल्यास सबालन, सौंदर्य, गुप्त संबंध आणि सामाजिक आकर्षण यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना गुप्त संबंध, सामाजिक आकर्षण किंवा सौंदर्य मिळू शकते. अष्टम भावात वृश्चिक रास असेल. हे स्थान गूढ, साहसी आणि अचानक संकटांचे द्योतक आहे. अशा व्यक्तींच्या जीवनात गुप्त शत्रू, अचानक बदल आणि गूढ आकर्षण असते. त्यांना संशोधन, तंत्रमंत्र किंवा गुप्त विद्येत रस असू शकतो. आरोग्याच्या दृष्टीने जननेंद्रिय, गुप्त रोग किंवा अपघाताची शक्यता असते. या भावात धनु असेल तर धार्मिकता, परदेश प्रवास आणि अचानक लाभहानीचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना परदेशातून लाभ, धार्मिक यात्रांचे योग किंवा अचानक आर्थिक बदल अनुभवता येतात. आरोग्याच्या दृष्टीने यकृत, जठर किंवा रक्तदोष यांची शक्यता असते. मकरमुळे कर्म, संघर्ष, दीर्घायुष्य आणि आर्थिक चढ उतार यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना वारसा, सरकारी लाभ किंवा अचानक बदल अनुभवता येतात. आरोग्याच्या दृष्टीने हाडे, सांधे किंवा त्वचारोग यांची शक्यता असते. अष्टम भावात कुंभ असेल तर तांत्रिकता, संशोधन, मित्रांकडून लाभ किंवा अचानक सामाजिक बदल यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना गूढ विद्येत रस, संशोधनाची प्रवृत्ती किंवा मित्रांकडून अचानक लाभ मिळू शकतो. अष्टम भावात मीन रास असल्यास आध्यात्मिकता, मोक्ष, गूढ आकर्षण आणि मानसिक रूपांतरण यांचा प्रभाव असतो. अशा व्यक्तींना आध्यात्मिक साधना, गूढ आकर्षण किंवा मानसिक बदल अनुभवता येतात.
आता पाहूया ग्रहानुसार अष्टम भावातील प्रभाव. अष्टम भावातील सूर्य व्यक्तीला गूढ, संशोधक आणि आत्मविश्लेषी बनवतो. अशा व्यक्तींच्या जीवनात अचानक बदल, गुप्त ज्ञानाची ओढ आणि वारसा मिळण्याचे योग असतात. परंतु अहंकार, पितासंबंधी समस्या किंवा आरोग्याच्या दृष्टीने हृदय, डोळे किंवा रक्तदोष यांची शक्यता असते.
विवाहात विलंब, जोडीदाराशी मतभेद किंवा सासरकडून लाभ मिळू शकतो. चंद्र अष्टम भावात व्यक्तीला भावनिक गहराई, अंतर्ज्ञान आणि गूढ आकर्षण देतो. अशा व्यक्तींच्या जीवनात मानसिक अस्थिरता, चिंता किंवा मातासंबंधी समस्या असू शकतात. गूढ विद्या, तंत्रमंत्र किंवा मनोविज्ञानात रस असतो. आरोग्याच्या दृष्टीने त्वचा, रक्त किंवा जलजन्य रोग यांची शक्यता असते. अष्टम भावातील मंगळ व्यक्तीला साहसी, धाडसी आणि गुप्त शत्रूंचा सामना करणारा बनवतो. अचानक अपघात, गुदारोग, फोडेफुंसी किंवा रक्तदोष यांची शक्यता असते. विवाहात विलंब, दाम्पत्य जीवनात संघर्ष किंवा अचानक आर्थिक नुकसान होऊ शकते. गूढ विद्येत रस, तंत्रमंत्र किंवा संशोधनाची प्रवृत्ती असते. बुध अष्टम भावात असेल तर व्यक्तीला संशोधक, गूढ विचारवंत आणि संवादातील गूढता येतो. अशा व्यक्ती संशोधन, लेखन किंवा गुप्त ज्ञानात प्रावीण्य मिळवतात. आर्थिक चढ उतार, भाषणातील कठोरता किंवा आरोग्याच्या दृष्टीने श्वसन, त्वचा किंवा रक्तदोष यांची शक्यता असते. GURU. अष्टम भावातील GURU व्यक्तीला आध्यात्मिकता, गूढ ज्ञान आणि अचानक लाभ देतो. अशा व्यक्तींना दीर्घायुष्य, वारसा किंवा बीमा, शेअर बाजार किंवा सासरकडून अचानक लाभ मिळू शकतो. परंतु आर्थिक अस्थिरता, आरोग्याच्या दृष्टीने यकृत, पचन किंवा मानसिक द्वंद्व यांची शक्यता असते. गूढ विद्येत, अध्यात्मात किंवा शिक्षणात प्रावीण्य मिळू शकते. शुक्र व्यक्तीला सौंदर्य, भौतिक सुख आणि गुप्त संबंध देतो. अशा व्यक्तींना अचानक धनलाभ, सासरकडून लाभ किंवा भौतिक सुख मिळू शकते. परंतु वैवाहिक जीवनात समस्या, गुप्त संबंध किंवा आरोग्याच्या दृष्टीने मूत्र, किडनी किंवा डोळ्यांचे आजार यांची शक्यता असते. अष्टम भावातील शनी व्यक्तीला दीर्घायुष्य, संघर्ष आणि गूढ आकर्षण देतो. अशा व्यक्तींना वारसा, जमीन किंवा सरकारी लाभ मिळू शकतो. परंतु मानसिक तणाव, दीर्घकालीन आजार किंवा आरोग्याच्या दृष्टीने हाडे, सांधे किंवा त्वचारोग यांची शक्यता असते. जीवनात संघर्ष, विलंब किंवा अचानक बदल अनुभवता येतात. राहू अष्टम भावात असल्यास व्यक्तीला अचानक घटना, गूढ आकर्षण आणि मानसिक अस्थिरता देतो. अशा व्यक्तींना अचानक लाभ, हानी, गुप्त शत्रू किंवा गूढ विद्येत रस असतो. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक तणाव, पचन किंवा गुप्त रोग यांची शक्यता असते. विवाहात विलंब, जोडीदाराशी मतभेद किंवा गुप्त संबंध होऊ शकतात. अष्टम भावातील केतू व्यक्तीला आध्यात्मिकता, गूढ विद्या आणि अचानक नुकसान देतो. अशा व्यक्तींना गुप्त ज्ञान, तंत्रमंत्र किंवा आध्यात्मिक साधनेत प्रावीण्य मिळू शकते. परंतु अचानक नुकसान, गुप्त रोग किंवा आरोग्याच्या दृष्टीने मूळ व्याध किंवा दंतरोग यांची शक्यता असते. मानसिक तणाव, मित्रांपासून दुराव किंवा सामाजिक अलगाव अनुभवता येतो. अष्टम भावाचे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम. सकारात्मक परिणाम.
गूढ ज्ञान, संशोधन आणि आध्यात्मिकता. अष्टम भाव मजबूत असेल तर व्यक्तीला गूढ विद्येत, संशोधनात किंवा आध्यात्मिक साधनेत प्रावीण्य मिळते. अचानक लाभ, वारसा आणि आर्थिक स्थैर्य. शुभग्रह किंवा अष्टमेश मजबूत असेल तर अचानक धनलाभ, पैतृक संपत्ती किंवा सासरकडून लाभ मिळू शकतो. दीर्घायुष्य आणि संकटावर मात करण्याची क्षमता. अष्टम भाव शुभ असेल तर व्यक्ती दीर्घायुष्य, मानसिक स्थैर्य आणि संकटावर मात करण्याची क्षमता मिळवतो. आत्मिक जागृती आणि मोक्ष किंवा गूढ साधनेत प्रावीण्य मिळू शकते. नकारात्मक परिणाम. अचानक संकटे, अपघात आणि दीर्घकालीन आजार. अष्टम भाव दुर्बल किंवा पापग्रहांनी पीडित असेल तर अचानक संकटे, अपघात किंवा दीर्घकालीन आजार होऊ शकतात. मानसिक तणाव, भीती आणि चिंता वाढू शकते. वारसा विवाद, आर्थिक नुकसान. अचानक आर्थिक नुकसान, वारसा विवाद किंवा संपत्तीच्या बाबतीत संघर्ष होऊ शकतो. वैवाहिक जीवनात समस्या, गुप्त संबंध निर्माण होऊ शकतात. थोडक्यात सांगायचे तर अष्टम भाव हा कुंडलीतील सर्वात गूढ, परिवर्तनशील आणि जीवन बदलणारा भाव आहे. तो केवळ मृत्यू किंवा संकटाचा भाव नसून तो पुनर्जन्म, आध्यात्मिक जागृती, गूढ ज्ञान आणि अचानक लाभहानीचा द्योतक आहे. राशी व ग्रहानुसार अष्टम भावाचे परिणाम बदलतात आणि योग्य उपाय, मंत्र किंवा दान केल्यास त्याचे नकारात्मक परिणाम कमी करता येतात. मित्रांनो, अष्टम भावाच्या गूढतेला घाबरू नका, तर त्याचा अभ्यास करा, समजून घ्या आणि जीवनातील प्रत्येक संकटाला संधीमध्ये बदला. तुमच्या आठव्या घरात कोणता ग्रह आहे? तुम्हाला गूढ विद्यांची आवड आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवव्या घराबद्दल बोलणार आहोत, जे भाग्य, धर्म आणि वडिलांचे स्थान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि राशी ज्योतिषला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.